हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही स्वामींच्या आणि बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर आज मी तुम्हाला ना, आज गुरुवार आहे आणि आज कसं गुरुवारी आमचा दोघांचा उपवास असतो, त्यामुळे स्वयंपाक वगैरे काही नसतो मला. त्यामुळे फक्त फराळ, साबुदाण्याची खिचडी वगैरे किंवा फ्रूट्स वगैरे असं काहीतरी, मी चकली वेफर्स वगैरे असं काहीतरी बनवते उपवासाचं. त्यामुळे स्वयंपाक रात्री पूर्ण स्वयंपाक असतो पण माझा. मग म्हटलं चला आज थोडंसं गुरुवारचं रुटीन तुमच्याशी शेअर करू. आणि गुरुवार असल्यामुळे कसं गुरुवारी पूजा पण असते, पण आज पूजा करायची नव्हती मला. मग त्यामुळे मग म्हटलं चला आता एक्स्ट्रा कामं काढू आपण. आज तर पूजेचा काही प्लॅन नव्हता, म्हणजे करायचीच नव्हती. आता मंथली आपल्या लेडीजचे प्रॉब्लेम सगळ्यांनाच माहिती, त्यामुळे नाही करायची होती पूजा. त्यामुळे म्हटलं चला आता थोडंसं जे काही cleaning आहे ते करून घेऊया. आता ही जी ट्रॉली आहे ना, यात मी मसाल्याचा डबा, आपले ड्राय मसाले आणि तेल वगैरे चपातीला लावण्यासाठी ब्लेंडर वगैरे असं ठेवते. तर ही ट्रॉली रोज म्हणजे खूप यूज होते ह्या ट्रॉलीचा. त्यामुळे म्हटलं मग चला आता ही कसं जास्त दिवस अशी ठेवली ना ती खराब होते, चिकट होते. त्याने चिकट हात कितीही केलं तरी थोडेफार लागतातच. म्हणून म्हटलं चला आज ही ट्रॉली क्लीन करून घेऊ. आणि प्रत्येक वेळेस मी मसाल्याचा डबा घासला ना की मग ही ट्रॉली क्लीन करूनच घेते आणि ते 15 दिवसात महिन्यात ते हे काम मी करूनच टाकते. कारण कसं बघा, कुठेच गंज वगैरे लागलेलं दिसणार नाही बघा तुम्हाला ट्रॉलीला. आपण जर नेहमी नेहमी असं cleaning करत असलं ना तर वर्षानुवर्ष आपल्या वस्तू एकदम नवीन आणि चकचकीत राहतात. त्यामुळे म्हटलं मग आज करून घेऊया cleaning. बघा आता छान मसाल्याचा डबा पण मी आज घासला होता. मस्त मसाल्याचा डबा म्हटलं आता भरून घेते. असं किती छान वाटतो ना असा रंगीबेरंगी मसाल्याचा डबा भरल्यानंतर एकदम मस्त दिसतो. आणि खाली कसं त्या टिश्यू पेपर ठेवला मी, म्हणजे कसं पटकन आपल्याला साफ करायचं असलं तर पटकन आतलं टिश्यू पेपर आपण हे फेकू शकतो आणि क्लीन करू शकतो. तर मध्येच बघा काय सांगतोय हा गुड्डू. बरं ठीक आहे, आण.
आणला? हे पण आण.
काय?
मग जलजिराचं पॅकेट आण ना. दे लवकर, दे लवकर आण. आणि अजून काय?
अजून बस.
थोडंसं पाणी आण, पाणी पण आण. तुला प्यायचं आहे ना, मग तू पटापट पटापट मला आणून दे, मग मी तुला लवकर लवकर बनवून देते. कुठून घेतलं पाणी?
मातात.
भरून आण ना पूर्ण, जा भरून आण.
पूर्ण नारळातलं थोडंसं.
थांब थोडंसं थांब. लागलं का? घे तुला मग, चल. मी घेते हा तुला.
ओके मम्मा.
छान झालं रे, एकदम मस्त झालं.
एकदम मस्त.
छान गुड्डू.
मी छान बनलं.
मग घे.
वाव.
हळू हा, पाडू नको खाली. कसं झालं सांग मला.
मस्त.
मस्त झालं ना? ठीक आहे, चल आता शांततेत बसून पिऊन घे. हा, आता गुड्डू जस्ट स्कूलमधनं आला होता, म्हणून मग आता त्याला छाछ खूप आवडतं, म्हणून त्याला छाछ बनवून दिलं. कारण मला थोडंसं लेट होत होतं ना, भाजी वगैरे, ही बटाट्याची भाजी उपवासाची बनवायची होती. तर मग आता बघा, बटाटे आधीच उकडून ठेवले होते मी, आता ते बटाटे सोलून घेते. आणि काही नाही जास्त म्हणजे असं काही टाकत नाही मिरच्यात, फक्त थोडंसं कढीपत्ता वगैरे टाकते आणि फोडणी देते. आता बाकीच्यांना प्लेन पोटॅटोची भाजी चांगली आवडते आणि बाकीच्यांना साबुदाणा टाकून आवडते. आता दोघं ऑप्शन करायला तेवढा वेळ नव्हता मला, म्हणून मी काय केलं, दोघं मिक्स केले. साबुदाणा आणि बटाटे जास्त टाकले आणि साबुदाणा कमीच घेतला थोडासा. आणि सर्वात आधी तेल टाकायचा, थोडासा कढीपत्ता टाकायचा आणि फक्त मिरची पावडर टाकायची, बस, जास्त काहीच टाकायचं नाही त्यात. आणि या बटाट्याच्या कापलेल्या फोडी आहेत ना, त्या टाकल्या आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं. आणि मग नंतर थोडंसं त्यात शेंगदाण्याचं कूट ॲड केलं आहे मी. शेंगदाण्याचं कूट ॲड करताना आहे ना, पहिले थोडंसंच टाकायचं आधी आणि नंतर मग परत मिक्स करून घ्यायचं. आणि मग नंतर परत जेव्हा आपण साबुदाणा टाकतो ना, त्यावेळेस परत ते शेंगदाण्याचं कूट टाकायचं, म्हणजे कसं व्यवस्थित बटाट्यांना पण मिक्स होतं आणि साबुदाणा पण होतं, साबुदाण्याला पण होतं, सॉरी. तर बघा अशा प्रकारे करायचं. साधी आणि सोपी आणि सिंपल पद्धत आहे, जास्त काही असं हे नाही आहे आणि लगेच होते, 5 मिनटात होते ही भाजी. फक्त आपलं सगळं आधी रेडी करून ठेवायचं, जे काही प्रोसेस असेल ती, म्हणजे जास्त वेळ लागत नाही भाजी बनवायला. आणि आता ही भाजी तोपर्यंत थोडीशी भाजी म्हणा किंवा साबुदाण्याची खिचडी म्हणा, ती थोड्या वेळ ना असं झाकून ठेवायची, वाफ येऊ द्यायची एक तिला. आणि वाफ आल्यानंतर मग व्यवस्थित बघायची कशी झाली नाही झाली, कारण ते कसं साबुदाणा पण शिजला पाहिजे, नाही शिजला ना मग तो कच्चा लागतो आणि टेस्ट मग थोडीशी वेगळी लागते. आणि मला कसं अधूनमधून हात धुवायची सवय, त्यामुळे मी थोडं थोडं काही असं केलं की लगेच बेसिनजवळ हात धुवायला जाते. आता बघा साबुदाण्याची खिचडी होते तोपर्यंत मग मी ही मॅट आधीच धुवून ठेवली होती आतली, मग आणि ती वाळली पण, ऊन होतं त्यामुळे लगेच वाळते ही मॅट, हिला काही वेळ लागत नाही वाळायला. मग आता म्हटलं चला आतलं जे काही असेल ते व्यवस्थित ठेवून घेते. आता तो जो डबा बघतायत ना तुम्ही, तो डबा मी त्याच्यात सगळे खडे मसाले ठेवते मी, जे पण काही असेल ते खडे मसाले ठेवते, कारण तो डीमार्टमधून घेतला होता मी. चांगले आहे डबा, चांगला आहे, म्हणजे काही एवढं एअरटाईट पण नाही आहे, पण व्यवस्थित राहतात वस्तू. आणि हा जो मसाल्याचा डबा तुम्ही बघतायत ना, तो माझा टप्परवेअरचा आहे. आता मी ब्लेंडर पण यातच ठेवते ह्या ट्रॉलीमध्ये. म्हणून बघा कुठलीही वस्तू आधी आपण हे करतो ना, तर आधी क्लीन करून घ्यायची आणि खाली टिश्यू पेपर टाकायचा. टिश्यू पेपर टाकला ना की जास्त काही आपल्याला मेहनत लागत नाही. फक्त आपण असं साधं ओल्या कापडाने पुसून जरी घेतलं ना तरी त्याला तेलकटपणा वगैरे काही नसतो आणि एकदम क्लीन होतं. आणि हे जे छोटं भांडं बघताय ना माझ्या हातात, हे टप्परवेअरचं भांडं आहे. याच्यामध्ये मी ना ऑइल ठेवते, आपल्या चपातीला लावण्यासाठी तेल असतं त्याच्यात, ते तेल ठेवते मी. आणि ते पण व्यवस्थित रोज मी चपात्या झाल्या की क्लीन करून घेते, तरी पण आज करून घेतलं क्लीन. हे बघा, आणि त्याला असं वरतून झाकण आहे आणि त्याच्यामध्ये छोटासा स्पून पण आहे, पण तो स्पून मी वापरत नाही रोज रोज, ते मला इरिटेट होतं हे करायला, हँडल करायला, त्यामुळे. तर बघा हा टप्परवेअरचा डबा आहे माझा मसाल्याचा. आता ही सगळी ट्रॉली क्लीन करून झाली आणि असं प्रकारे बघा आता हे तुपाचं आणि तेलाचं भांडं ठेवायला पण छोटी बास्केट ठेवली मी. हिंगाची डबी त्याच्यात बसत नव्हती त्यामुळे साईडला ठेवली. आणि आता हे बघा याच्यात तूप ठेवलं आहे आणि ते तेलाचं टप्परवेअरचं ते भांडं ठेवलं. बघा झालं आपली ट्रॉली एकदम क्लीन आणि चकचकीत. म्हणजे कसं असं हाती हात जर अशी कामं केली ना, थोड्या थोडी, तर म्हणजे आपल्याला काही जास्त असं क्लिनिंगचा त्रास होत नाही आणि कामं पण पटापट होतात नाही, घर जास्त असं घाण दिसत नाही, अस्ताव्यस्त राहत नाही. आणि आता दिवाळीत पण कसं काही जणांना फक्त दिवाळी टू दिवाळीच साफसफाई करतात, पण माझं तसं नसतं. मी पूर्ण किचनचं पूर्ण cleaning पण मंथली एकदा करतेच करते वेळ काढून. आता बघा आपली तोपर्यंत खिचडी होत आली आहे, छान झाली बघा, मोकळी झाली. मला वाटलं हो थोडीशी हे होईल, पण नाही, व्यवस्थित झाली. कारण बटाटे जास्त टाकल्यामुळे ना थोडीशी ती बटाटा जास्त टाकल्यामुळे थोडीशी ती चिवट झाली, पण मग ठीक आहे, हरकत नाही, आता खाऊन घेतील, भूक लागली सगळ्यांना. आणि आता बघा हे काम माझं पेंडिंग पडलं होतं. आता गुड्डूला सांगितलं एक काढायला, तर गुड्डूने इतका पसारा करून ठेवला की विचारू नका. त्यामुळे म्हटलं आता याचं पॅकेट सांगितलं होतं मी त्याला काढायला, सॉरी कसलं, हां जलजिरा, हां जलजिराचं पॅकेट. तर बघा त्याने काय केलं, बरणी पण खाली काढली आणि सगळंच अस्ताव्यस्त करून ठेवलं. आणि मी कसं करते सहसा, आता पिझ्झा वगैरे बर्गर वगैरे आपण मागवतो, त्याच्यासोबत ते ऑरिगॅनो येतं, परत चिली फ्लेक्स येतं, तर ते ना मी असं फेकून न देता सांभाळून ठेवते. फक्त यूज करताना त्याची एक्सपायरी डेट बघायची बरं का, नाही तर डायरेक्ट यूज करायचं नाही. नाही तर कसं कधी कधी ते आतून बुरशी पण लागलेली असते, खराब पण निघतं. आणि कधी नाही असं ट्रान्सपरंट डब्यात ठेवायचं त्या, म्हणजे कसं आपल्याला दिसतं पण आणि आपण जेव्हा लागलं तेव्हा आपण काढू पण शकतो. त्यामुळे शक्यतो अशा गोष्टी अशा ट्रान्सपरंट डब्यामध्ये ठेवल्या ना तो उपयोगी पडतात आपल्याला. आता बऱ्यापैकी माझं आवरून झालं आहे. आता थोडीशी भांडी होती, आता ही थोडीशी भांडी पण मी आता लगेच घासून घेते, नाही तर काय होतं ना, मी क्लिनिकवरून आल्यानंतर तो पसारा मग तसाच पडून असतो आणि मग परत मला आता आल्यानंतर स्वयंपाक पण करायचा आहे, त्यामुळे मग असं गर्दी गर्दी होऊन जाते. आणि बघा माझी एक सवय, विना डस्टबिन अशी एक ठेवते किचन ओट्यावरती ओला कचऱ्यासाठी, कारण आमच्याकडे ना सुका आणि ओला कचरा दोघं वेगवेगळे ठेवावे लागतात, एकत्र नाही चालत. त्यामुळे आमच्याकडे अशी पद्धत आहे. म्हणून मी थोडासा आता आधी छोटी ठेवली होती डस्टबिन, पण मी आता मोठी ठेवली, कारण कसं मोठी डस्टबिन तो कधी कधी कचरा जास्त असल्यामुळे मग आपल्याला ते खूप त्रास होतो. मग नंतर इकडे तिकडे ठेवत बसण्यापेक्षा कसं एकाच डस्टबिनमध्ये सगळं कचरा टाकला तर टेन्शन राहत नाही. फक्त सुका कचरा मी जी खाली डस्टबिन येते ना 2 in 1, ती दाखवेल तुम्हाला कधीतरी व्हिडिओमध्ये, तिच्यासाठी घेतली मी की फक्त ते त्याच्यात फक्त मी सुका कचरा ठेवते आणि ओला कचरा त्या या डस्टबिनमध्ये ठेवते वरती. आणि आता बघा अशी एक मॅट ठेवायची कधीही आणि त्याच्यावरती जाळी ठेवायची. भांडी म्हणजे कसं पटकन सुकतात आणि लावता पण येतात आपल्याला. असं नेहमी करायचं, कारण कसं आहे, मी आता थोडीफार जी उरली आहे ना तेवढी भांडी घासून घेते आणि भांडी घासल्यानंतर मग म्हणजे कसं तेवढा पसारा होणार नाही आणि कसं रात्रीसाठी पण मला मग किचन ओटा क्लीन राहील. त्यामुळे जेवढी शक्यतो दुपारी कामं होतील तोपर्यंत मी तेवढी कामं करून घेते. आणि रात्री आणि माझ्या सगळ्यात नावडतं काम म्हणजे भांडी लावायचं. भांडी लावणं मला अजिबात आवडत नाही, म्हणजे अजिबात आवडत नाही, पण ते आता लावावी लागतात. आता काय करणार, एकटे असल्यामुळे करायलाच लागतात. बघू शकता आता दुपारचे 3 वाजले. आता 3 वाजले, आता आम्ही खाऊन घेतो, थोडंसं फराळ करून घेतो. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि महत्त्वाचं म्हणजे स्वस्थ राहा आणि मस्त राहा आणि खुश राहा.